साई आदर्श मल्टीस्टेट सोसायटीच्या वतीनं राहुरी तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त तसेच मकर संक्रांतीचं औचित्य साधून सन्मान करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर मंडळींची या ठिकाणी उपस्थिती होती. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. साई आदर्श मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमामधनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. राष्ट्रीयकृत बँकांच्या तोडीस तोड सेवा देण्याचं काम साई आदर्शनं केलं आहे, असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. संस्थेच्या वतीनं राहुरी तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकार दिनाच्या निमित्तानं मकर संक्रांतीचं औचित्य साधून सन्मान करण्यात आलाय. यावेळी श्री कपाळे बोलत होते. संस्थेच्या सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार करण नवले हे होते. राहुरी फॅक्टरी येथील भूमिपुत्र विजय सेठी, सहारा ग्रुपचे अध्यक्ष रोमी दत्त तसेच उपाध्यक्ष विवेक चतुर्वेदी, सेक्रेटरी सुधीर यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे संचालक किशोर थोरात, दीपक त्रिभुवन, राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदी या ठिकाणी उपस्थित होते. उद्योजक विजय सेठी बोलताना म्हणालेत की नकारात्मक गोष्टीला देखील नाण्यासारख्या दोन बाजू असतात, त्या दोनही बाजू बघणं गरजेचं आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी पत्रकारांना यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी पत्रकार रियाज देशमुख, संजय कोळसे, विलास कुलकर्णी आदींची भाषणं झाली आहेत. प्रास्ताविक रफिक शेख यांनी केलंय, तर सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केलं. कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी अल्पोपहाराचं आयोजन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं होतं.
आज साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने राहुरी तालुक्यातील पत्रकार बंधूंचा पत्रकार दिन तसेच संक्रांत या दोन्हीचे औचित्य साधून पत्रकार दिनाच्या निमित्ताने सन्मान करत तिळगुळ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. आणि साई आदर्श मल्टीस्टेटचे जे काही ओव्हरऑल ब्रांचेस आणि त्यांचं ओव्हरऑल जे कामकाज आहे, त्यांचा जनतेचा त्या ब्रांचेसवर असलेला जो विश्वास आहे तो विश्वास अबाधित ठेवण्यामध्ये पत्रकारांची खूप मोठी भूमिका आहे असं विश्वस्त श्री कपाळे आप्पांनी जे विशद केलं आणि ज्या त्याचा जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद आणि वारंवार जे बातम्यांमधून वाचायला मिळतं, तर त्याच्यात निश्चित पत्रकारांची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. आणि राहुरी तालुक्यातील आर्थिक अभिसरणामध्ये स- साई आदर्श मल्टीस्टेटला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षीच आपण <clears throat> कायम सातत्यानं पत्रकारांचा साई आदर्श परिवार मोठं करण्यात खूप मोठा वाटा आहे. त्याच्यातून कुठंतरी उतराई होण्यासाठी आपण सर्वांचा सन्मान त्या ठिकाणी ठेवत असतो व सर्व प्रेमाने सर्व मित्रपरिवार आणि पत्रकार बंधू कायम आपल्या कार्यक्रमास हजेरी लावित असतात आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विनोदाने तो समारंभ आपला त्या ठिकाणी पार पडत असतो. तो आजही त्या ठिकाणी खूप पार पडलेला आहे. त्याबद्दल सर्व पत्रकार उपस्थित राहिले. <clears throat> त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे पी आय सन्मान्य संजय ठेंगे साहेब हेही उपस्थित राहिले. त्यांनाही धन्यवाद देतो, सर्व पत्रकारांनाही धन्यवाद देतो आणि साई आदर्श परिवाराच्या वतीनं <clears throat> मी ग्वाही देतो की साई आदर्श नगर जिल्ह्यामध्ये काम करीत असताना नगर जिल्ह्यात एकोणीस ब्रँचेसच्या माध्यमातून आपण साई आदर्श परिवार काम करतोय. अत्यंत चांगलं आणि पारदर्शक काम आजपर्यंत चालू आहे आणि इथून पुढे काळातही अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज आणून अजून अजून आम्ही काय काय देता येईल सभासदांना ते देण्याचा निश्चित प्रयत्न करू आणि असंच प्रेम सर्वांनी साई आदर्श परिवारावर करावं अशीच या निमित्तानं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय सहकार.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.